पदवीधर मतदारसंघावरून महायुतीत बनाव, दीपक सावंत आणि संजय मोरे यांच्याकडून अर्ज दाखल. लोकसभा निवडणूक भाजप शिवसेनेने एकत्र लढली असली तरी पदवीधर मतदारसंघात एकमेकांसमोर उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. भाजपने मुंबई कोकण पदवीधर मतदारसंघात आपले उमेदवार जाहीर केले असताना शिवसेनेच्या दीपक सावंत आणि संजय मोरे यांनी अर्ज भरले आहेत. मुंबई पदवीधर मतदारसंघातून दीपक सावंत आणि कोकण पदवीधर मतदारसंघातून संजय मोरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. कोकण भवन येथे दोघांनी अर्ज दाखल केले. मागील निवडणुकीत शिवसेनेने दोन्ही मतदारसंघ एकट्याने लढत चांगले मतदान घेतले होते. त्यामुळे यावेळीही यावर आमचा दावा कायम आहे. याबाबत महायुतीत लवकरच बैठक होणार असून पक्षाचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो मान्य असल्याचे संजय मोरे यांनी स्पष्ट केले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.